भिवू नकोस, येथून पुढे तू माणसे धरणारा होशील असे मी करीन. शब्द आहेत आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचे संत पीटरला उद्देशून उच्चारलेले. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, जुआन दिएगो, मेक्सिकोमधील गावदालुपे नावाच्या एका गावातील एक मुलगा, आपले काका आजारी आहेत आणि म्हणूनच त्यांच्यासाठी डॉक्टर आणण्यासाठी निघालेला आणि वाटेवरती त्याला एक सुंदर अशी शुभ्र वस्त्रधारी स्त्री दिसली, तेजस्वी चेहऱ्याची. तिने स्मित हास्य करून त्याला सांगितलं की जाऊन तुझ्या बिशपांना सांग ह्या ठिकाणी चर्च बांधायचं आहे. तो मुलगा थोडासा बावचळला, आपल्या घरी जाऊन बसला, बिशपांकडे काही पोचला नाही. बिशप झुमारागा त्यांच्यापर्यंत हा मुलगा काही गेला नाही. काही दिवसांनी काका पुन्हा आजारी पडलेले आहेत म्हणून हा मुलगा निघाला. वाटेमध्ये त्याच ठिकाणी पुन्हा एकदा ती स्त्री त्याला दर्शन देते आणि त्याला सांगते की ह्या ठिकाणी चर्च बांधावं असं तुझ्या बिशपांना जाऊन सांग. आता कुठेतरी ह्या मुलाला थोडं वाटू लागलं की हे वेगळंच प्रकरण आहे. तो गेला धावत बिशपांना भेटण्यासाठी. बिशपांनी संपूर्ण ख-, हकीकत ऐकली आणि त्याला सांगितलं, हरकत नाही, तू जाऊन त्या स्त्रीला सांग मला गुलाबाची फुलं हवी आहेत. तो हंगाम गुलाबाच्या फुलांचा नव्हता म्हणून हा मुलगा काही आता गुलाबाची फुलं आणणार नाही अशा विचारामध्ये बिशप शांतपणे बसून होते. परंतु घटना कशी घडली बघा. हा मुलगा पुन्हा त्याच स्थळी जातो, ती स्त्री पुन्हा त्याला तिथे दर्शन देते आणि त्याला सांगते तुझा अंगरखा थोडासा पुढे पसरव. त्या अंगरख्यामध्ये भरभरून टपोरी अशी गुलाबाची फुले ती घालते आणि त्याला सांगते जाऊन बिशपांना दाखव. तो मुलगा आनंदाने बिशपांपुढे सादर होतो, जमिनीवरती ती सगळी फुलं ओततो आणि त्यावेळेला एक चमत्कार घडतो. त्याच्या त्या अंगरख्यावरती पवित्र मरीचं चित्र उमटतं. बिशप त्या चित्राकडे बघतच राहतात आणि तेव्हा त्यांना साक्षात्कार होतो की ही भेटणारी स्त्री दुसरी तिसरी करून कोणी नसून पवित्र मरिया आहे आणि ती पवित्र मरिया ह्या बालकाच्या रूपाने आपल्याला एक महान असा संदेश देत आहे. आपण त्या ठिकाणी चर्च उभं करूया. पंधराशे एकतीस साली डिसेंबर महिन्यामध्ये घडलेली ही घटना आणि त्या वेळेला त्या ठिकाणी एक मोठं तीर्थस्थळ उभं राहिलं. आज सुद्धा मेक्सिकोमधील गावदालुपे ह्या ठिकाणी मोठ्या संख्येने लोक तीर्थयात्रेला जात असतात. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की त्या मुलाचा तो अंगरखा, त्याला त्यांच्या भाषेमध्ये टिल्मा बोलतात, तो टिल्मा अजूनही तिथे टांगून ठेवलेला आहे.
चारशे वर्षे एखादं वस्त्र अशा प्रकारे जीर्ण न होता व्यवस्थितपणे राहावं हा आजच्या युगातील मोठा चमत्कार आहे. आपल्या अंगावरची वस्त्रे असतात ती दहा बारा पंधरा वर्षांनी जीर्ण होतात, फाटून जातात, आपण फेकून देतो. आज चारशे वर्षे तो टिल्मा परमेश्वराच्या सामर्थ्याचं दर्शन आपल्याला घडवत आहे. कशासाठी पवित्र मरियेने ते तीर्थस्थळ त्या ठिकाणी उभारायला सांगितलं असावं की ह्या ठिकाणी लोकांनी यावं, परमेश्वराच्या सामर्थ्याचा प्रेमाचा अनुभव घ्यावा आणि तो अनुभव घेऊन आपल्या कुटुंबात परतावं. आपल्या कुटुंबामध्ये जे परिपूर्ण जीवन परमेश्वर माणसाला देऊ इच्छितो की ह्या जगात मी आलो आहे, त्यांना जीवन प्राप्ती व्हावी आणि ती विपुल प्रमाणामध्ये व्हावी, त्यासाठी मी आलेलो आहे, असं येशू योहानाच्या शुभवर्तमानात अध्याय दहा वचन दहामध्ये सांगतो. तशा प्रकारचं विपुल प्रमाणामध्ये परिपूर्ण अशा प्रकारचं जीवन आपल्या कुटुंबामध्ये फुलत जावं म्हणून अशा प्रकारचं तीर्थस्थळ आपल्याला भरपूर प्रेरणा देत असतं, खाद्य पुरवत असतं, प्रोत्साहन देत असतं. मात्र आपण मात्र आपल्या जीवनामध्ये कुटुंबामध्ये काय घेतलेलं आहे त्याच्यावरती चिंतन करणं गरजेचं आहे. पहिलं वाचन तुम्ही ऐकलं असेल, हिब्रू भाषेतील दोन शब्द त्या ठिकाणी आहेत, इशी आणि बाली. आपल्याला सहज ते शब्द ऐकायला वाटतात, समजत नाहीत. इशी हा शब्द ईश म्हणजे माणूस ह्यावरून आलेला आहे आणि इशी म्हटल्यानंतर माझा माणूस म्हणजे माझा धनी, माझा धनी म्हणजे माझा पती, अशा प्रकारे त्याचा अर्थ आहे. पण बाआली म्हटल्यानंतर तो शब्द बाआल दैवत जे होतं त्यावरून आलेला आहे. त्या बाल दैवताची पूजा लोक करायचे आणि मग काय म्हणायचे, बाली म्हणजे माझा बाआल, माझा स्वामी. परमेश्वर होशियाद्वारे सांगत आहे, ह्या पुढे तुम्ही बाआली असं म्हणणार नाहीत, इशी असं म्हणणार आहात. ह्याचा अर्थ असा की चुकीच्या दैवतांची पूजा ह्या ठिकाणी तुम्ही कधीच करणार नाहीत, खऱ्या परमेश्वराची पूजा करणार आहात. लोक अशा प्रकारे चुकीच्या मार्गाने गेले होते. परमेश्वराचं अंतःकरण कसं रक्तबंबाळ झालेलं होतं ते होशेया संदेष्टा त्या ठिकाणी त्यांना उलगडून दाखवत आहेत. हेच पुस्तक आपल्याला सांगत आहे पती पत्नीमधील प्रेम, मुलाबाळावरील आणि माता पित्यांमधील प्रेम, त्याविषयी हेच पुस्तक आपल्याला सांगत आहे की मी त्यागाचा, अर्पणाचा, यत्नाचा भुकेलेला नाही, मी प्रेमाचा भुकेलेला आहे. परमेश्वर कोणत्या प्रकारच्या प्रेमाचा भुकेलेला आहे? शुद्ध सात्विक अशा प्रेमाचा. कौटुंबिक जीवनामध्ये अशा प्रकारचं शुद्ध सात्विक असं प्रेम अनुभवायचं असेल त्यासाठी परमेश्वराचा अनुभव लागतो.
सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करायला करेल तयांचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. परमेश्वराच्या प्रेमाच्या पायावरती इतर सगळी प्रेम आपल्या जीवनामध्ये आपल्याला अनुभवता येतात. वात्सल्य म्हणा, परोपकार म्हणा, मैत्री म्हणा, शृंगार प्रीती म्हणजे पती पत्नीमधील प्रेम म्हणा, सगळ्या प्रेमांना अर्थ प्राप्त होत असतो तो परमेश्वराच्या ह्या प्रेमामधून. आणि म्हणूनच आजचं शुभवर्तमान किती सुंदर आहे बघा. माणूस हे प्रेम अनुभवत काही का नाही आपल्या कुटुंबामध्ये? माणूस आपल्या कुटुंबात परिपूर्ण असं जीवन का अनुभवत नाही? शुभवर्तमान आज सांगत आहे. काय सांगितलं पेत्राने? प्रभूजी, आम्ही संपूर्ण रात्रभर कष्ट केलेले आहेत, आमच्या हातात काय लाभलं नाही. दोन तीन मुद्दे तिकडे आलेले आहेत. पहिला मुद्दा आहे रात्रीचा. कोणत्या प्रकारची ती रात्र आहे? पापी जीवनाची रात्र आहे. शेवटी तो सांगणार आहे, प्रभूजी माझ्यापासून निघून जा, मी पापी माणूस आहे. ती रात्र पापी जीवनाची आहे. रात्रभर कष्ट करून असं सांगण्यात आलेलं आहे, म्हणजे परिश्रम. माणसाला वाटत असतं माझ्या बुद्धीच्या पातीवरती, माझ्या मनगटाच्या जोरावरती, माझ्या इच्छाशक्तीवरती मी काही मिळवू शकतो. खरं नाही आहे. पेत्र म्हणा, याकोब म्हणा, योहान म्हणा, आंद्रिया म्हणा, आपल्यासारखे पट्टीचे पोहणारे आणि चांगल्या प्रकारचे मासेमारीचा व्यवसाय करणारे. एक सुताराचा मुलगा त्यांना सांगतो की ह्या बाजूला जाळं टाका आणि तिथे जाळं फाटेपर्यंत मासळी मिळावी, दोन्ही मचवे बुडेपर्यंत त्यांचे मचवे मासळीने भरून जावेत. काय नक्की दडलेलं आहे? फक्त कौशल्य पुरेसं नाही आहे, फक्त कष्ट आणि परिश्रम पुरेसे नाही आहेत, परमेश्वराची कृपा आवश्यक आहे. परमेश्वराच्या कृपेविना आपली इच्छाशक्ती, आपली बुद्धिमत्ता, आपली संपत्ती, आपलं सौंदर्य, आपलं सामर्थ्य, जे काही तुम्ही म्हणाल ते थिटं पडत असतं. परमेश्वराच्या कृपेद्वारे त्या सगळ्यांना वेगळीच झळाळी प्राप्त होत असते. मदर तेरेसा, आज त्यांचा सण साजरा होत आहे. काय नक्की त्यांनी शिकवला? पाच रुपये, एक बादली, एक साडी, दोन साड्या, त्यांनी सुरुवात त्यांनी केली आणि बघा संपूर्ण जगभर ही स्त्री जाऊन पोहोचलेली आहे. अक्कल हुशारीवर नाही, परिश्रमावर नाही, इच्छाशक्तीवर नाही, पैशाच्या जोरावर नाही, परमेश्वराच्या कृपेद्वारे. ही परमेश्वराची कृपा पवित्र मरियेच्या जीवनामध्ये भरभरून वाहत होती.
ही परमेश्वराची कृपा पवित्र मरियेच्या जीवनात तिच्या गर्भधारणेच्या पहिल्या क्षणापासून वाहत राहिली आणि सदेह स्वर्गात घेतल्यानंतर आज स्वर्ग आणि पृथ्वीची सम्राज्ञी म्हणून संपूर्ण जगभर दर्शन देत आहे, लोकांसाठी मध्यस्थी करत आहे, लोकांना प्रार्थना करण्यासाठी मार्गदर्शन करत आहे. प्रार्थना करा, पश्चाताप करा, त्याग करा असा संदेश फातिमा ह्या ठिकाणी तिने दिला. कार्मेल पर्वतावरती एक बेंतीन देऊन तिने सांगितलं, ही बेंतीन घालणारा माणूस परमेश्वराच्या संरक्षणाखाली सदैव असणार आहे. माऊलीने अशा प्रकारे आपल्याला परिपूर्ण जीवनाचा मार्ग दाखवलेला आहे. म्हणून आज आपण चिंतन करत आहोत कौटुंबिक प्रार्थना आणि बायबल वाचन ह्यांच्या माध्यमातून परिपूर्ण जीवनाचा आस्वाद घ्यायचा, त्यांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. म्हणून पहिला भाग थोडंसं चिंतनासाठी घेऊया की परिपूर्ण जीवन म्हणजे नक्की काय आहे. पाच गोष्टी त्याच्यामध्ये दडलेल्या असतात. पहिली गोष्ट असते उत्तम आरोग्य. शारीरिक, मानसिक, भावनिक, आध्यात्मिक, सामाजिक, सांस्कृतिक सगळ्या प्रकारचं आरोग्य असणारा माणूस चैतन्याने भरलेला असतो. खरोखरच आरोग्यदायी माणूस म्हणजे कोण? उत्साहाने थपथपलेला माणूस. सतत उत्साह. ज्या माणसाच्या जीवनामध्ये मरगळ आलेली असते तिथे परिपूर्ण जीवन नाही आहे. ज्या माणसाला सतत कंटाळा आलेला असतो, आळस आलेला असतो, थकवा आलेला असतो, वैतागलेला असतो, त्रासलेला असतो, असा माणूस परिपूर्ण जीवनाचा आस्वाद घेत नाही आहे. म्हणून पहिला मुद्दा आहे उत्तम आरोग्य. आपणच बिघडवत असतो. बघा तुमच्या आहाराकडे, बघा तुमच्या विश्रांतीकडे, बघा तुमच्या कामाकाजाकडे, तिथे नियोजन कुठलंच नाही आहे. म्हणून माणसं आजारी पडत आहेत, अचानक हार्ट अटॅक येत आहेत, अचानक ब्रेन हॅमरेज होत आहेत. आमच्या वसईला अलीकडे ह्या घटना घडत चाललेल्या आहेत. चोवीस वर्षाची मुलगी लंडनला चार पाच दिवसामध्ये खेळ खलास. काय हे, हे जीवनामध्ये घडत आहे? परिपूर्ण जीवन माणूस का अनुभवत नाही? कुठेतरी ही शिस्त बिघडलेली आहे. आपण आरोग्याला लाथ मारलेली आहे. आणि म्हणून आज पहिला मुद्दा आहे चांगलं आरोग्य. दुसरा मुद्दा आहे चांगले परस्पर संबंध. एकीकडे अहंगंड, दुसरीकडे न्यूनगंड, ह्याच्यामध्ये माणूस सापडलेला आहे. एक तर त्याचा अहंकार त्याला स्वस्थ बसू देत नाही किंवा त्याचा न्यूनगंड त्याला पुढे येऊ देत नाही. ह्याच्यामध्ये बॅलेन्स पाहिजे की मी परमेश्वराचं लेकरू आहे, दुसरी व्यक्ती परमेश्वराचं लेकरू आहे, त्या व्यक्तीचा सन्मान, पण माझी सुद्धा आत्मप्रतिष्ठा आहे, तो अहंकार नाही आहे. आत्मविश्वास आणि नम्रतेचा सुंदर असा परिपाक आहे. आत्मविश्वास असेल, नम्रता नसेल तर तो अहंगंड. फक्त नम्रता असेल, आत्मविश्वास नसेल तर तो न्यूनगंड.
पण दोन्ही एकत्र आणून बघा, सौजन्य त्या ठिकाणी येत असतं. त्याला आपण परिपूर्ण जीवन म्हणत असतो. अशा प्रकारचे सुदृढ परस्पर संबंध. तिसरा पैलू आहे अभ्यास. अभ्यास म्हटल्यानंतर पुस्तकी अभ्यास नाही, निरीक्षण करायचं, अनुभवावरती मननचिंतन करायचं, आत्मपरीक्षण करायचं, स्वतःच्या चुकांकडून शिकायचं, दुसऱ्यांच्या चुकांकडून शिकायचं, काहीतरी वाचत राहायचं, काहीतरी ऐकत राहायचं, थोडीशी चर्चा करायची, विचार विनिमय करायचा. कौटुंबिक जीवनामध्ये असं घडत जर राहिलं तर त्या ठिकाणी परिपूर्ण जीवन आल्याशिवाय राहणार नाही. अभ्यास. त्यानंतर आहे कामकाज. आपण सर्वजण काम करत असतो, पण सगळे सारख्याच पद्धतीने काम करत नाहीत. कामामध्ये देखील एक प्रकारचं नियोजन लागतं. ते नियोजन येत नाही म्हणून आपल्याला बरीचशी कामं पडलेली आहेत असं वाटतं, किंवा काही कामधंदाच नाही असं सुद्धा वाटतं. व्यवस्थितपणे वेळेचं नियोजन केलं तर प्रत्येक काम तुम्ही चांगल्या प्रकारे एन्जॉय करणार आहात. ते काम तुम्हाला परिपूर्ण जीवनाच्या दिशेने घेऊन जाणार आहे. आणि त्यानंतर आहे अध्यात्म. आरोग्य आपण बघितलेलं आहे, परस्पर संबंध आपण बघितलेले आहेत, अभ्यास आपण बघितलेला आहे, आणि कामकाज, आणि आता अध्यात्म. अध्यात्म म्हणजे नुसती ही प्रार्थना नाही, अध्यात्म म्हणजे वास्तवाला भिडण्याचं आंतरिक सामर्थ्य. परिस्थिती कशीही असो, माझी मनस्थिती मजबूत असली पाहिजे. सुखदुःखात, आजारात आणि आरोग्यात, कौटुंबिक जीवनामध्ये आम्ही एकमेकांच्या बाजूला उभं राहायला तयार असलं पाहिजे. कोणतीही परिस्थिती त्याला लाथ मारीन, तिकडे पाणी काढीन, अशा प्रकारची मनस्थिती मजबूत असली पाहिजे. तशा प्रकारचं ते अध्यात्म, आणि ते स्वतःच्या अक्कल हुशावर नाही, परमेश्वराच्या कृपेवरती. अशा प्रकारचं सर्वांगण परिपूर्ण जीवन आपल्याला हवं असेल, सुंदर असा आदर्श आपल्या समोर आहे की जे आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये तशा प्रकारचं जीवन जगली पवित्र मरिया. दोन गोष्टींचा मिलाफ तिच्या जीवनामध्ये घडून आला, परमेश्वराचा शब्द आणि तिची प्रार्थना. पहा, मी प्रभूची दासी आहे, तुझ्या शब्दाप्रमाणे माझ्या ठाई घडून येवो. परमेश्वराचा शब्द तिने झेलला, तो शब्द तिने धारण केला. संत अगस्तीन किती सुंदर म्हणतात बघा, पवित्र मरियेने सर्वप्रथम देवाचा शब्द आपल्या हृदयात घेतला, नंतर आपल्या उदरात वाढवला, शब्द देह झाला आणि मग त्याने आमच्यामध्ये वस्ती केलेली आहे. देव शब्दाची माता म्हणून पवित्र मरिया सातत्याने आपल्याला सोबत करत असते.
आणि दुसरीकडे तिच्या जीवनातील प्रार्थना, मरियेचं स्तोत्र, त्या स्तोत्राद्वारे तिने दाखवून दिलेलं आहे की आनंदाच्या प्रसंगी आनंद करायचा आहे. क्रुसाच्या पायथ्याशी उभं राहून तिने दाखवलेलं आहे दुःखाच्या प्रसंगी साथ सोडायची नाही. प्रार्थना करत एकमेकांना धीर द्यायचा. काना येथे लग्नसमयी घरधन्याची इज्जत जाण्याचा प्रसंग निर्माण झालेला, पवित्र मरीने एक शब्द टाकला आणि त्या ठिकाणी सुंदर असा चमत्कार घडलेला आहे. जणू काही दोन मांडव, एका मांडवामध्ये प्रश्न होता, द्राक्षरस संपलेला आहे, दुसऱ्या मांडवामध्ये उत्तर होतं, तो काहीतरी करू शकणार आहे अशी पवित्र मरीची खात्री. ती जाऊन त्याला विनंती करते आणि मग चाकरांना काय सांगते, हा जे सांगेल त्याप्रमाणे करा. देवाच्या शब्दाप्रमाणे जीवन जगायचं. तिने प्रार्थना केली पण त्यानंतर देवाच्या शब्दाप्रमाणे जीवन जगायचं आणि मग तिथे मोठा चमत्कार घडून आलेला आहे. जमावातील एक स्त्री मोठ्याने ओरडून सांगते प्रभू येशू ख्रिस्ताला, हे ज्या उदराने तुझा भार वाहिला, जी स्तने तू चोखिलीस ते धन्य. येशूने काय सांगितलेलं आहे? परंतु जे देवाचे शब्द ऐकतात आणि पाळतात ते अधिक धन्य. कोण? पवित्र मरिया. तिने पहिला तो शब्द ऐकला आणि त्याप्रमाणे तो पाळला. कोण माझी आई, कोण माझे भाऊ, माझी बहीण? जे देवाच्या इच्छेप्रमाणे वागतात ते. आपल्या कौटुंबिक जीवनामध्ये बायबलचं वाचन, आता आपल्याकडे बायबल डायरी सुद्धा आहे की दररोजचं वाचन आपल्या घरात आलेलं आहे. नुसतं वाचनच नाही, त्याच्यावरती चिंतन सुद्धा आलेलं आहे. फक्त पाच मिनिटं काढून बघायची दररोज. ही एक प्रकारची शिस्त असते. थेंबे थेंबे तळे साचे आणि मुठी मुठी डोंगर उठी, अशा प्रकारचं जीवन परिपूर्ण आपल्या कुटुंबामध्ये अवतरू शकतं. पाच मिनिटं काढायची त्या वाचनासाठी, दहा पंधरा मिनिटं काढायची त्या प्रार्थनेसाठी. कौटुंबिक प्रार्थना, रोजरीची प्रार्थना असू शकते, दैवी दयेची प्रार्थना असू शकते, मायाळू कुमारी प्रार्थना असू शकते, येशू हृदयाची प्रार्थना असू शकते, वेलंकनी मातेची भक्ती असू शकते, नोवेना असू शकतो. त्याद्वारे कुटुंब एकत्र येतं, प्रार्थना करतं, बायबल वाचन करतं. काय नक्की आपण साध्य करण्याचा प्रयत्न करत आहोत? केवळ शारीरिक, भावनिक, मानसिक किंवा बौद्धिक पातळीवरती जीवन जगणार नाहीत आम्ही. आम्ही आध्यात्मिक पातळीवरती जीवन जगण्याचा प्रयत्न करू. माणूस ज्या वेळेला अशा प्रकारे आध्यात्मिक पातळीवरती जीवन जगण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा त्याच्या कुटुंबामध्ये हे परिपूर्ण जीवन आलेलं असतं. आपण स्वतःला आज प्रश्न विचारायचे. पहिला प्रश्न, परिपूर्ण जीवनाविषयीची संकल्पना मला समजलेली आहे का? कधी कधी आपण ती मृगजळा समान आपल्या कल्पनेमध्ये नुसती घेतलेली असते, समजलेली नसते. ती स्पष्ट करून घ्यायची डोक्यामध्ये. परिपूर्ण व्हायचं म्हणजे नक्की काय? की जसा माझा स्वर्गातील पिता परिपूर्ण आहे तसे तुम्ही परिपूर्ण व्हा.
पण लूक सांगतो, जसा माझा स्वर्गीय पिता दयाळू आहे तसे दयाळू व्हा. So it is not simply excellence, it is also compassion. परिपूर्ण व्हायचं म्हणजे दुसऱ्यांना तुच्छ लेखण्यासाठी वर चढायचं नाही, दुसऱ्यांना सोबत घेऊन स्वर्गात चढायचं. त्यासाठी आपल्याला परमेश्वर पहिला प्रश्न विचारत आहे, परिपूर्ण ह्या शब्दाचा अर्थ तुम्हाला काय समजलेला आहे? आणि दुसरा प्रश्न आहे, माझ्या जीवनामध्ये प्रार्थनेला कोणतं स्थान आहे? माझ्या कुटुंबामध्ये कोणतं स्थान आहे? कुटुंबामध्ये अशा प्रकारे प्रार्थनेला स्थान असतं तेव्हाच पोप जॉन पॉल दुसरे सारखे उत्तुंग व्यक्तिमत्व ह्या जगामध्ये उदयास येत असतं. त्यांच्या डोक्यावरचं सगळं छप्पर गेलेलं, फक्त वडील उरलेले. अठरा एकोणीस वर्षाचा तो तरुण कोळशाचा खाणीमध्ये काम करायचा. रात्री अपरात्री उठल्यानंतर बघायचा वडील रोजरी घेऊन बिछाण्याजवळ गुडघे टेकून प्रार्थना करतायत. नंतर त्यांनी साक्ष दिली, माझ्या जीवनातील स्पिरिच्युअल युनिव्हर्सिटी कोणती आहे? माझे वडील. त्यांनी मला ही सगळी शिकवण दिली. मग त्याने रोजरीचं वर्ष जाहीर केलं पोप म्हणून. विचार करा, एखाद्या व्यक्तीवरती केलेले संस्कार त्याला केवढ्या कळसाला घेऊन जाऊ शकतात. म्हणून तुम्ही केलेले चांगले संस्कार कधीच वाया जाऊ शकत नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. चांगले संस्कार करत राहायचं, एक ना एक दिवस परमेश्वर त्याला चांगल्या प्रकारची फळं दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हा दुसरा प्रश्न स्वतःला विचारायचा, काय प्रार्थनेचं माझ्या जीवनात आणि कुटुंबात महत्त्व आहे? आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न की परमेश्वराच्या शब्दाला माझ्या कुटुंबात, माझ्या जीवनात काय स्थान आहे? मी विचार करत असताना मला देवाचा शब्द कधी आठवतो का? तो देवाचा शब्द माझ्या पावलांकरिता दिव्यासारखा, माझ्या मार्गावरील प्रकाशासारखा बनतो का? तो देवाचा शब्द मला कधी कधी आव्हान करतो का? मला बरं करतो का? मला देवाचा योजना प्रकट करतो का? मला मार्गदर्शन करतो का? मला सशक्त बनवतो का? माझं परिवर्तन करतो का? हे सगळं घडायला सुरुवात होईल फक्त बायबल हातात घेऊन बघा. आत्तापर्यंत असं कधीच घडलं नाही, बायबल हातात घेतलेला माणूस चुकीच्या मार्गाने गेलेला आहे. हातामध्ये टॉर्च असलेला माणूस चुकीच्या मार्गाने जाऊ शकत नाही. अगदी त्याप्रमाणे देवाचा शब्द तुमच्या ओठांवरती असला तर तुमची पावलं योग्य मार्गाने गेल्याशिवाय राहणार नाहीत. आणि मग जे शब्द पेत्राला येशूने सांगितले ते आपल्याला देखील सांगणार आहे, भिवू नकोस, ह्यापुढे तो माणसे धरणारा होशील असं मी करेन.